मात्र आजच्या निकालाबद्दल माझ्या मनात शून्य उत्सुकता आहे. कुठलीही उत्सुकता, कुठलीही एक्साइटमेंट, हुरहुर, काहूर, कुतूहल, काळजी, आनंद अशा कुठल्याही भावना नाही आहे. मी कम्प्लिटली निरंक आहे, कारण मला असं वाटतं की justice delay is justice deny. Finally विधानसभा अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांना या किरकोळ कामासाठी वेळ मिळालेला आहे, कारण त्यांच्या लेखी हे किरकोळच काम असावं. ज्या अर्थी त्यांनी सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिल्यानंतर सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतरही तब्बल 13 ते 14 महिने टोलवाटोलवी करण्यामध्ये राहुल नार्वेकर यांना कमालीचं यश लाभलेलं आहे. मात्र आजच्या निकालाबद्दल माझ्या मनात शून्य उत्सुकता आहे. कुठलीही उत्सुकता, कुठलीही एक्साइटमेंट, हुरहुर, काहूर, कुतूहल, काळजी, आनंद अशा कुठल्याही भावना नाही आहे. मी कम्प्लिटली निरंक आहे, कारण मला असं वाटतं की justice delay is justice deny. न्यायाला उशीर करणे हा सुद्धा एका अर्थाने अन्यायच असतो. त्यामुळे संध्याकाळी लागणारा निकाल म्हणजे आजसुद्धा म्हणजे 10 तारीख देऊन सुद्धा त्याच्यासाठी पण पुन्हा 10 तारखेची संध्याकाळ गाठावी लागते राहुल नार्वेकरांना. की किती किती टोलवावं, किती टोलवावं, त्याला काही लिमिट आहे की नाही. त्यामुळे ते काय बोलतात काय नाही यावरती फार काही मला भाष्य करावंसं वाटत नाही. एक मात्र निश्चित आहे की ज्या पद्धतीने एवढा वेळखाऊपणा केलेला आहे यामध्ये जवळपास या 5 वर्षातल्या कालावधीचे सगळे अधिवेशन या सगळ्या अपात्र आमदारांना उपभोगायला मिळालेले आहेत. सोबतच त्यांना 5 वर्षाचा निधी वापरायला मिळालेला आहे आणि त्यातून समजा काही निकाल लागलाच तरीसुद्धा 22 जानेवारीचा राम मंदिराचा सोहळा झाल्यानंतर जवळपास आचारसंहिताच लागण्याची वेळ आहे. त्यामुळे या 10-15 दिवसांच्यासाठी तरी राहुल नार्वेकरांनी उगाच स्वतःचा वेळ ते घालवत आहेत का असं सुद्धा वाटण्याइतकी परिस्थिती आहे.
राहुल नार्वेकरांबद्दल तुम्ही काही बोलताय, पण तेच राहुल नार्वेकर म्हणतायत की जनतेच्या हिताचा आणि समाधानतेचा निर्णय जो आहे तो ते देणार आहेत. त्यामुळे कुठेही मी कॉम्प्रोमाइज करत नाहीये, कुठेही एका बाजूचा निर्णय मी देत नाहीये, जनतेला समाधान वाटेलच असा निर्णय मी देईल असं म्हणतो.
जनतेच्या हिताची व्याख्या किंवा विकासाची व्याख्या ही भाजपची किंवा भाजपच्या वळचणीला गेलेल्या लोकांची व्याख्या काय आहे हे आता बऱ्यापैकी सगळ्यांना कळलेलं आहे. त्यांना वाटतो तो न्याय, त्यांना वाटतं ते सत्य, त्यांना वाटतं तेच हित, अशा अर्थाने त्या व्याख्या सगळ्या ते रंगवत राहतात. त्यामुळे त्या व्याख्यांना काही फारसा अर्थ उरत नाही. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ऑनरेबल सुप्रीम कोर्टने असं म्हटलं होतं स्पष्टपणे आपल्या निर्देशांमध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टचे ऑर्डर आहे की निर्देश आहे, तर ते निर्देश आहेत, पण सुप्रीम कोर्टच्या निर्देशांना आपल्याकडे अभिलेखाचे स्वरूप प्राप्त होते आणि तेच अभिलेख खालच्या सर्व संस्थांवर आणि न्यायालयांवरती बंधनकारक असतात. न्याय देणाऱ्या त्या प्रत्येक संस्थेवर सुप्रीम कोर्टचे निर्देश बंधनकारक असतात. सुप्रीम कोर्टने स्पष्टपणे म्हटलं की विधिमंडळातला पक्ष वेगळा आहे आणि संघटनात्मक पक्ष वेगळा आहे, परंतु न्यायदान करताना कोणता पक्ष गृहीत धरावा, तर संघटनात्मक पक्ष गृहीत धरावा. आमचा संघटनात्मक पक्ष हा सगळ्यात वर सन्माननीय पक्षप्रमुख, त्यानंतर नेते, मग उपनेते, मग संपर्क नेते, संपर्क प्रमुख, विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, शाखा प्रमुख अशी आमची हायरार्की येते. संघटनात्मक पक्ष मान्य केला की संघटनात्मक पक्षाचाच व्हीप मान्य करावा लागतो, जो व्हीप ऑनरेबल कोर्टाने मान्य केलेला आहे. आमचा संघटनात्मक पक्षाचे व्हीप म्हणून सन्माननीय सुनील प्रभू साहेबांचा व्हीप कोर्टाने मान्य केला आहे. ज्या अर्थी कोर्टाने सन्माननीय सुनील प्रभू साहेबांचा व्हीप मान्य केला, याचा दुसरा अर्थ असा आहे की श्रीयुत गोगावले यांचा व्हीप बेकायदेशीर ठरतो. जर गोगावले यांचा व्हीप बेकायदेशीर ठरवला गेलेला असेल तर मग गोगावलेंच्या व्हीपनुसार ज्या ज्या आमदारांनी नंतरच्या कुठल्याही प्रक्रियेत मतदान केलं असेल, उदाहरणार्थ त्यांनी विधानसभा अध्यक्षाच्या निवडीसाठी मतदान केलं, व्हीपच बेकायदेशीर, त्यामुळे ते मतदानही बेकायदेशीर. आणि जर मतदान बेकायदेशीर तर याचा अर्थ असा आहे की त्या मतदानातून निवडला गेलेला अध्यक्षही बेकायदेशीर. आणि जर मग विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर यांची निवडच बेकायदेशीर असेल तर अशा अध्यक्षांकडूनचा निकाल आम्ही किती कायदेशीर मानायचा, हाही संशोधनाचा प्रश्न आहे. असो, पण तरी सुद्धा आजच्या निकालाबद्दल मला कुठलाही, म्हणजे अगदी 5 वाजता आमच्या विरोधात जरी निकाल गेला तरी सुद्धा कुठलाही अकांड तांडव करायचा नाही, तो करू नये, कारण सत्याला स्पष्टीकरणाची गरज नसते. आम्ही सत्याच्या बाजूचे आहोत. So we doesn't need any kind of explanation.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.